भाजपमध्ये निष्ठेला फळ असतं का?
शंभर टक्के निष्ठेला फळ असतं. तर मी कोण, डांगरगाव माझं हजार लोकांच्या वस्तीचं, तिथल्या एका महिलेला जिल्हा परिषदेला तीन वेळा मिळतं, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होतं, स्टेट प्रेसिडेंट महिला मोर्चाचं मला होता येतं, विधान परिषदेला आमदार होता येतं आणि आज लोकसभेचं तिकीट मी खासदार होते. तर हे कुठं होऊ शकतंय? हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच घडू शकतं. तळागाळातल्या व्यक्तीला न्याय देणं आणि त्यातही महिलांनी केलेल्या कामाला न्याय देणं हे फक्त भारतीय जनता जनता पार्टीतच होऊ शकतं, याचा मला सार्थ अभिमान आहे.
उन्मेष पाटील यांनी दुसऱ्या पक्षात जाण्याची घाई केली का?
मी नक्कीच म्हणेल, कारण ज्या विचारधारेत ते दहा वर्ष राहिले, ज्या विचारधारेत मी आज तीस वर्षाला काम करतोय, विचारधारा एका रात्रीतनं अशी बदलत नसते. मला वाटतं कुठेतरी संयम ठेवणं गरजेचं असतं. मी पाच वर्ष, मला असं वाटतं की मी विधान परिषद आमदार होते, आठ नऊ महिन्याचा माझा कार्यकाळ राहिला होता, नंतर दोन वर्ष माझ्याकडे कुठलंही पद नव्हतं तरी मी काम करत होते. मला असं वाटतं की ज्या संस्कारात आपण मोठे होतो, ज्या विचारधारेला जाऊन आपण मोठे होतो, ती एका रात्रीत तर नाही बदलू शकत. कदाचित ते थांबले असेल तर त्यांच्या जीवनात काहीतरी वेगळं चित्र आज दिसलं असतं. पण वाटतं थोडा संयम ठेवायला हवा होता. भाऊ या नात्याने नक्कीच मी त्यांना म्हणेन की संयम बडी चीज है, रखो जरा.